हा, तर यशा बाबतीतले तीन मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. दुसरा आपण जाऊया अपयशाकडे. क्रॉपिंग पॅटर्न बदलला आपला. ओके, याच्यामुळे का बरं बदलला पाहिजे? कारण आपण ठराविक पिकांवरती जास्त फोकस केल्यामुळे क्रॉपिंग पॅटर्न बदलला. त्याच्यातलं सगळ्यात मोठा नुकसान झालं ते डाळीच्या उत्पादनाला. डाळीचे उत्पादन एकूण कृषी उत्पादनाच्या प्रमाणात त्याचं प्रमाण घटलं. सुरुवातीला ग्रीन रिव्होल्युशनच्या आधी सोळा टक्के असणारं डाळीचं उत्पादन डायरेक्ट सात टक्केवरती जाऊन पोहोचलं. ओके, नंतर आपण डाळीच्या साठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. ओके, पण हा एक पहिला इम्पॅक्ट आहे अपयशामधला, हा एक लक्षात ठेवा, क्रॉपिंग पॅटर्नच आपला बदललेला होता. दुसरा, पिकांमध्ये विषमता आली. ओके, कारण आपण बघितल्यासारखं यांना फायदा झाला, कुणाला? गहू, मका, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि बटाटा या पिकांचं आपण उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं. बटाटा एक लक्षात घ्या, बाकीचं आपल्याला माहित आहे की ग्रेन रिव्होल्युशन असल्यामुळे आपल्याला बाकीचे लक्षात राहतील, पण बटाटा राहणार नाही. ओके, पण या काही गोष्टींचं नुकसान पण झालं. कुणाचं नुकसान आहे? तेल, बिया आणि डाळी. ओके, मग ग्रीन रिव्होल्युशन मध्ये कोणत्या कृषी उत्पादनामध्ये वाढ झाली आणि कुणाची झाली नाही, इतकं क्लिअर कट असलं पाहिजे. डाळी आणि तेल बियांमध्ये झालेलं नाही. ओके, आता हे खाल मगाशी बघितलेलेच मुद्दे आपण. अन्नधान्य स्वयंपूर्णता शहात्तरची आणि सगळ्यात मोठा तांदूळ निर्यात देश दोन हजार अकरा बाराचा. ओके, आता ग्रीन रिव्होल्युशनचं अपयश काय काय बघू आपण. मर्यादित क्षेत्रातच होतं का ग्रीन रिव्होल्युशन? बरोबर आहे. कुठं होतं? पंजाब, हरियाणा आणि पश्चिम युपी मध्ये होतं. ओके, कावेरीचा त्रिभुज प्रदेश म्हणजे आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूचा काही प्रदेश, या चार भागापुरताच ग्रीन रिव्होल्युशन मर्यादित होता. वरचे तीन लक्षात राहतील, बट कावेरीचा त्रिभुज प्रदेश आपल्याला गडबड करू शकतो, तर तिथे सुद्धा ग्रीन रिव्होल्युशनचा फायदा झालेला होताच. हा झाला आपला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, श्रीमंत शेतकऱ्यांनाच फायदा झाला. मागच्या वर्षी असं एक स्टेटमेंट आलं ना, श्रीमंतांनाच याचा फायदा झाला आणि एक वेगळाच ग्रुप किंवा वेगळाच समाज आपण तयार केला होता, असं स्टेटमेंट कुणाचं होतं असा प्रश्न होता. कुणाचं होतं ते? स्वामीनाथनचं स्टेटमेंट होतं. आपण जेव्हा पीवायक्यू बघू तुम्हाला ते कळेल. ओके, जेंटलमॅन फार्मर्स, प्रोग्रेसिव्ह फार्मर्सची निर्मिती झाली. ओके, जेंटलमॅन फार्मर्स किंवा प्रोग्रेसिव्ह फार्मरची निर्मिती झाली असं अशोक रुद्र म्हणतायत. त्या स्टेटमेंट प्रमाणे हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. बाउंटी फॉर the wealthy असं दोन हजार सतराच्या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये म्हटलं गेलेलं आहे. काही श्रीमंत शेतकऱ्यांसाठीच हे एक गबाळ आहे किंवा सरकारकडे दिलेली एक मोठी सबसिडी आहे असं यांचं मत दोन हजार सतराच्या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये मांडलं गेलं होतं. कृषी योजनांचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांनाच होतो असा आरोप त्याच्यावरती होता. हे दोन मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर red face of green revolution. Red face म्हणले बरं का, काय बघायच्यामध्ये शेतकरी संख्या कमी झाली व शेतमजूर वाढले.
का बरं असं झालं होतं? ज्यांचं शेती मोठी आहे त्यांना सुद्धा फायदा होणार आणि एक दोन एकर मध्ये किंवा सीमांत किंवा लघु शेतकरी जी आहेत त्यांना त्याचा फायदा होणार नव्हता. त्याच्यामुळं जे जे छोटे शेतकरी होते त्यांचं रूपांतरण शेत मजूर मध्ये झालं. ओके, ग्रामीण विषमता वाढली आहे, वर्ग संघर्ष निर्माण झालाय, हा पण एक त्याचा एक अपयश आहे. कारण त्या काही ठिकाणामध्ये पंजाब आणि हरियाणामध्ये बघा काही शेतकरी खूपच श्रीमंत आहेत आणि काही खूप गरीब आहेत, त्याच्यामध्ये वर्ग संघर्ष निर्माण झालेला आहे. ओके, तुम्ही शेतकरी आंदोलन करताना बघितलं असेल ना, काही शेतकरी बर्गर खात होते, मग मीडियावाल्यांना त्याचा राग आला, मग ते म्हणले की बर्गर खात आहेत, मग त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी अजून सुद्धा चटणी भाकरीच खाल्ली पाहिजे. ओके, तर तो एक मुद्दा होताच त्यावेळेस. काही करून आंदोलनाला बदनाम कसं करायचं हे जे ठरलेलं असतं मीडियाचं, त्यातला तो एक प्रकार होता. ओके, कारण त्या बर्गरला पण तुम्ही काही वापरत असेल, त्या शेतकरी त्याच्या शेतीमधनच आलंय ना, त्याने खाल्लं तर काय बिघडलं. ठीक आहे. आर्थिक आणि सामाजिक विषमता आपली वाढली आहे असं मत व्ही के आर व्ही राव यांनी मांडलेलं आहे. हे स्टेटमेंट्स लक्षात ठेवा. स्वामीनाथांचं आलेलं स्टेटमेंट तुम्हाला माहित आहे, काही मोठा शेतकरी वर्ग निर्माण झाला, एक सामाजिक आर्थिक विषमता वाढली, व्ही के आर व्ही राव. त्याच्यानंतर दोन हजार सतराचा economic survey, bounty for the wealthy, gentleman farmers, Ashok Rudra. हे सगळी नावं लक्षात ठेवायची आहेत तुम्हाला. नेक्स्ट जाऊया आपण, हरित क्रांतीचं ध्येय काय होते आपली, हे क्लिअर कट असलं पाहिजे. एक होतं उत्पादन आणि उत्पादकता वाढवणे, हा एक मुद्दा आहे. शेतीचं उत्पादन वाढवणे आणि उत्पादकता सुद्धा वाढवायची होती, वाढत्या लोकसंख्येची गरज भागवणे. असं म्हणलंय का अधिक उत्पादन करून निर्यात वगैरे करायचं, असं इथं काही नाहीये. इथे काय म्हणलंय, वाढत्या लोकसंख्येची अन्न गरज भागवायची आपल्याला. कच्च्या मालाची गरज पूर्ती करणे, फूड इंडस्ट्रीसाठी लागणारा कच्चा मालची गरज पूर्ती करणे, निर्यात वगैरे इथे काही मेन्शन केलेलं नाही. आणि खालचे दोन मुद्द्यांचा हरित क्रांतीचा समावेश नव्हता. रोजगार निर्मिती नाही, एफडीआय नाही, एफडीआय शेतीमध्ये आहे का आपल्याकडं, अजून सुद्धा नाही, आणि रोजगार निर्मिती सुद्धा त्याचा उद्देश नव्हता. या दोन मुद्द्यांना आपल्याला एलिमिनेट करता आलं पाहिजे. हरित क्रांतीचे टप्पे बघा कसे कसे आहेत. सुरुवात झाली आपली गहू, मका, बाजरीपासून. सुरुवातीला या तीन पिकांवरती आपण फोकस केलं, गहू, बाजरी आणि मका. मध्य काळामध्ये म्हणजे नंतर आपण तांदळाला प्रेफरन्स दिला, तांदूळ नंतर आले बरं का, हे एक लक्षात घ्या. आणि अखेरच्या केसमध्ये तेल बियांचा सुद्धा आपण समावेश केला. मगाशी आपण डाळी आणि तेलबिया बघितलो ना, तेल दोघांना नुकसान झालं, तर तेलबियांचा समावेश नंतर केला. कापूस आणि ज्यूट बघा, हे कॅश क्रॉप एकोणीशे त्र्याहत्तर आपण बघितलं कॅश क्रॉपला, यांच्यामध्ये डाळीचा अजून पण समावेश केलेला नाही. डाळ एक्सक्लूड करायची आहे. जर तुम्हाला विचारलं हरित क्रांती खालीलपैकी कोणते उत्पादन घेतले जातात तर डाळीचं नाही.
आता हरित क्रांती पहिली झाली, तर दुसरी हरित क्रांती त्याच्याबद्दल माहिती घेऊया. ती कधी झाली आहे? मनमोहन सिंगांच्या काळात झालेली आहे. ओके? तिचे घटक कुठले कुठले होते बघा. पहिल्याचे घटक एकदम छोटे होते, आपण बघितलं उत्पादन वाढवायचं आहे, उत्पन्न वाढवायचं आणि आपली गरज भागवायची आहे. दुसऱ्यामध्ये मृदा आरोग्य, पहिल्याच्या वेळेस जे काही नुकसान झालं त्याची रिपेअर म्हणून आपण या सगळ्या गोष्टी याच्यात टाकल्या होत्या. एक तर मृदा आरोग्य, दुसरा आहे जलसंवर्धन, तिसरा आहे वित्त, चौथा विमा, पाचवं विपणन, सहावं संशोधन, सातवं आहे पोस्ट हार्वेस्ट, आठवं साठवणूक आणि नववं आहे जागतिक व्यापार. ऑलमोस्ट सगळे घटक दुसऱ्या हरित क्रांतीमध्ये येतात. दुसऱ्या हरित क्रांतीत खालीलपैकी कोणते घटक आहेत, इथं पण आपल्याला मिनिमम रिजेक्शनचाच अप्रोच ठेवायचा आहे. ओके, पुढे bringing green revolution in the eastern India दोन हजार दहा आणि अकराला आपण सुरुवात केलेली होती. ईस्टर्न इंडिया म्हणले, नॉर्थ ईस्टर्न इंडिया म्हणले का? Eastern India. Okay, तर मग कुठले कुठले आहेत? पूर्व युपी, पश्चिम युपी तर ग्रीन रिव्होल्युशन मध्ये आला होता, त्यामुळे पूर्व युपी, बिहार, आसाम, वेस्ट बेंगॉल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड या सगळ्यांचा समावेश याच्यात केलेला आहे. कुठल्या कुठल्या राज्यांसाठी सेकंड ग्रीन रिव्होल्युशन किंवा bringing green revolution in the eastern India होता, हा एक प्रश्न आला तर आपण तयार असलं पाहिजे. नॉर्थ ईस्ट मधला एकमेव स्टेट आहे आसाम, आणि तीन आदिवासी आहेत, ओरिसा, झारखंड आणि छत्तीसगड, आदिवासी डॉमिनेटिंग स्टेट्स आहेत. टोटल सात स्टेटचा याच्यात समावेश होता दोन हजार दहा आणि अकराची योजना. त्याच्या पुढे आपण जाऊया व्हाईट रिव्होल्युशन किंवा ऑपरेशन फ्लड. कधीची सुरुवात आहे? एकोणीसशे सत्तर, सत्तर ऐंशी असं वेगवेगळ्या आकडे त्यांनी टाकलेले आहेत एक्झाम मध्ये, तर एकोणीसशे सत्तर आपल्याला लक्षात असलं पाहिजे. ओके, याच्यात कन्फ्युजन करू नका बरं का. सत्तर आहे. युएनडीपी आणि एफ ए ओ यांचं सहाय्य आहे. एफ ए ओ असायला पाहिजे सहाय्य, ॲग्रिकल्चरल साठीच काम करते तर ते असायलाच पाहिजे. ओके, त्याच्यानंतर नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डची स्थापना झाली होती एकोणीसशे पासष्ट ला, नाईन्टीन सिक्स्टी फाय ला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड ची स्थापना झालेली होती. त्याच्यामध्ये बघा आता आपण यश काय काय झालं या प्रोजेक्टचा. एकोणीसशे साठ ते दोन हजार नऊ जरा विचार केला तर नऊ पाच सॉरी पाच पटीनं आपलं उत्पादन वाढलेलं आहे. किती पटीनं? पाच पटीनं. आणि नाईन्टीन नाईन्टी एट मध्ये आपण अमेरिकेस मागं टाकून दुधाच्या उत्पादनात पहिले झालो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एक वर्ष लक्षात ठेवा. ओके, तीन फेज मध्ये हा कार्यक्रम आपण राबवलेला होता. पहिलं होतं सत्तर ते ऐंशी, दुसरं होतं एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी, तिसरं पंच्याऐंशी ते शहाण्णव ला होतं. ओके, हे फेजेस पण लक्षात असले पाहिजेत. आता प्रति व्यक्ती दुधाची उपलब्धता कशी वाढली बघा. एकोणीसशे नव्वद मध्ये एकशे अठ्याहत्तर ग्रॅम पर डे इतकं दूध आपल्याला उपलब्ध होतं. ओके, आणि सतरा मध्ये ते तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम पर डे झालेलं आहे. एकशे अठ्याहत्तर वरनं तीनशे पंच्याहत्तर म्हणजे किती झाले? डबल झाले. पण टोटल उत्पादन पाच पट झाले. मगाशी बघितलं ना आपण एका ठिकाणी पाच पटीने उत्पादन वाढलं असं कुठं बघितलं होतं आपण? हा, यशामध्ये बघा साठ ते दोन हजार नऊ मध्ये पाच पटीने उत्पादन वाढवलेलं होतं, पण इथं पर कॅपिटा जर बघितलं तर ते ऑलमोस्ट दुप्पटच्या आसपासच झालेलं आहे. आता नॅशनल डेअरी प्लॅन बद्दल बघूया. आपला नॅशनल डेअरी प्लॅन दोन हजार बारा ते अठरा एकोणीसच्या दरम्यान झाला होता आणि याला वर्ल्ड बँकची मदत होती. ओके, याच्यामध्ये ध्येय काय होतं? मिल्क ॲनिमलची प्रॉडक्टिव्हिटी वाढवणे, दुभत्या जनावरांची प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं आणि ऑर्गनाइज्ड मिल्क प्रोसेसिंगला जास्त वाव देणं. म्हणजे अमूल वगैरे जे झाली त्याच्यासारख्या जे ब्रँडिंग वाले किंवा ऑर्गनाइज्ड मिल्क प्रोड्युसिंग आहे त्याला जास्त महत्व देण्यात आलं. घटक कुठले कुठले होते? प्रॉडक्टिव्हिटी वाढवणे, village based milk procurement system तयार करायची होती, व्हिलेज बेस्ड नाव दिलं बरं का इथे. आणि मॅनेजमेंट आणि लर्निंग हा बाय डिफॉल्ट कुठल्याही गोष्टीचा घटक असायला हवा. ओके, तर याच्यामध्ये यश बघा, milk production per animal litre per day दोन हजार बाराला पाच लिटर होतं आपलं, आपण टार्गेट ठेवलं पाच पॉईंट साडे पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच आणि अचीव केलं आपण फाईव्ह पॉईंट एट दोन हजार अठरा मध्ये अचीव केलेलं आहे मिल्क प्रोडक्शन. ऑर्गनाइज्ड सेक्टरला दूध विकणे, ऑर्गनाइज सेक्टरला पंचेचाळीस होतं आधी पर्सेंटेज वाईज, ते छप्पन टार्गेट ठेवलं आपण, अचीव केलं होतं फिफ्टी नाईन ला. आकडे काय सांगतात की ही जी आपली पॉलिसी किंवा हे जे आपला प्रोग्राम होता तो सक्सेसफुल झालेला आहे. ओके, याच्यातले सगळे आकडे लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, आता इतकाच हा टॉपिक आहे, याच्यावरती जास्त वेळ पण घालू नका. एक ते दोन प्रश्न याच्यावरती असतात, दोन वगैरे असतात, तर यातूनच एखादा दुसरा प्रश्न येईल, एखादा बाहेरचा असेल तर तो तुम्ही लॉजिकली हँडल करू शकता.